नमस्कार, मी सुरेश कोडितकर, यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज 13 मे, आज लोकसभेसाठी मतदान होत आहे. आमचा पुणे 34 लोकसभा मतदारसंघ आहे आणि त्याच्यामध्ये विधानसभा मतदारसंघ 208 वडगाव शेरी या मतदारसंघामध्ये आमचं मतदान आहे आणि मतदान केंद्र क्रमांक 215, अनुक्रमांक 245 याच्यावर असणारं मतदान मी सकाळी करून बाहेर पडलेलो आहे. आणि माझी तमाम मतदारांना विनंती आहे की त्यांनीसुद्धा राष्ट्रपूजनाच्या, राष्ट्राची पूजा बांधण्याच्या या पवित्र कर्तव्यात सामील होऊन आपलं अनमोल असं मत दान करून या कार्यात सहभागी व्हायचं आहे. आपण 13 मे ही तारीख लक्षात ठेवली पाहिजे, कारण अटल बिहारी वाजपेयी यांनी 11 मे आणि 13 मे या दोन दिवशी अणुविस्फोट करून जगाला भारताच्या सामर्थ्याची प्रचिती करून दिलेली होती आणि त्यांचं आज या निमित्ताने त्यांच्या कार्याचं स्मरण करायचा सुद्धा दिवस आहे असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. आपण लोकशाहीसाठी विविध स्तरावर मतदान करत असतो, मग ते ग्रामपंचायत असेल, नगरपरिषदा, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभा अशा पद्धतीचं मतदान असतं. लोकसभेचं मतदान आपण कशासाठी करत आहोत? तर पेट्रोल, डिझेल, डाळ, गूळ, तांदूळ, बटाटे, टोमॅटो, कांदा, लसूण स्वस्त मिळावं म्हणून लोकसभेचं मतदान करायचं नाही. हा देश, या देशाच्या सीमा, आपला धर्म, आपला देव सुरक्षित राहायचा असेल, आपल्या घरातील महिला, स्त्रिया ह्यांचं संरक्षण करायचं असेल, त्यांचं संरक्षण करण्यासाठी आणि आपण जे मोठ्या कष्टाने आपल्या मोठ्या घाम गाळून आपल्या पूर्वजांनी जे काही संचित जमा करून ठेवलं असेल ते सुरक्षित बाळगायचं असेल तर आपल्या देशावर कोणी राज्य करायचं, आपल्या देशाला कोणी सांभाळायचं हे ठरवायची निवडणूक म्हणजे लोकसभेची निवडणूक असते, हे मला या निमित्ताने नमूद करायचं आहे. आपण पाहतोय की रशिया युक्रेन युद्ध सुरू होऊन आज किती दिवस होऊन गेलेले आहेत. ते युद्ध मिटायचं नाव घेत नाही. तेथील नागरिक जीव मुठीत धरून जगतायत. काही नागरिक तो देश सोडून इतर देशात आश्रय घेत आहेत. पॅलेस्टीन आणि इस्रायल युद्धाची काय परिस्थिती आहे हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. अशी परिस्थिती जर उद्या आपल्यावर ओढवली तर आपलं संरक्षण कोण करणार? आपल्या दारात शहरी नक्षलवाद येऊन ठेपलेला आहे, त्यापासून आपल्याला कोण वाचवणार? अनेक प्रकारचे जिहाद, अनेक प्रकारचे लांगुल चालन आपल्या देशात घडून आपल्याला चारी बाजूने घेरलं जात आहे आणि हे घेरण्याचं दुष्कर्म 1947पासून आज तागायत चालू आहे. या दुष्कर्माविरुद्ध, या आपल्याला घेरण्याच्या विरुद्ध आपल्याला ठामपणे उभं राहण्याची वेळ आलेली आहे आणि ते उभं राहिलो, आज जर आपण उभं राहिलो नाही तर येणाऱ्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाही.
जे काम हाताच्या बोटाला शाई लावून आपण आज सिद्ध करू शकतो ते काम पुढील 20 वर्ष आपण पुढील 20 वर्षात आपल्याला जीव देऊनसुद्धा ते काम करता येणार नाही. तेव्हा बोटाला शाई लावून करायचं राष्ट्रबांधणीचं, राष्ट्रप्रेमाचं, राष्ट्रपूजनाचं हे पवित्र कर्तव्य करायला आज जर आपण चुकलो मुकलो तर आपल्याला पुढे कुणालाही दोष लावता येणार नाही, बोल लावता येणार नाही. तेव्हा मित्रांनो, डोळे उघडे ठेवून मतदान करा. हा देव, देश आणि धर्मासाठी आपले लोक अटकेपार गेले, आपले लोक पानिपतापर्यंत जाऊन, आपले लोक पश्चिम बंगालपर्यंत जाऊन, भुवनेश्वरपर्यंत जाऊन लढले आणि त्यांनी देशांच्या सीमा अखंड बाळगल्या. त्यांचं स्मरण करा आणि डोळे उघडे ठेवून मतदान करा. हे मतदान कशासाठी आहे हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगत आहे. देशाच्या सीमा, आपलं घरदार, आपली संपत्ती, आपली बायका मुलं, आपला देव, देश आणि धर्म सुरक्षित राखण्यासाठी हे मतदान आहे. हे मतदानाचं पवित्र कर्तव्य तुम्ही बजावा, त्या कर्तव्यापासून विन्मुख होऊ नका, एवढंच माझं तुम्हाला या निमित्ताने सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.